नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मोहनराव शिंदे साखर कारखान्याच्या प्रदूषणामुळे स्थानिक नागरिक, पिके आणि जनावरांचे आरोग्य धोक्यात. आरग तालुका मिरज येथील मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्यामुळे परिसरातील स्थानिक नागरिकांचे, जनावरांचे आणि शेतीतील पिकांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले आहे. कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या दूषित पाण्यामुळे आणि राखेमुळे हा प्रश्न दिवसेंदिवस अधिक गंभीर होत आहे. कारखान्याची राख आणि मळी थेट पिकावर पडत असल्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होत आहे. या व्यतिरिक्त कारखान्यातून बाहेर सोडले जाणारे दूषित पाणी जमिनीत झिरपून परिसरातील विहिरी आणि बोरवेलमधील पाण्याच्या स्रोतामध्ये मिसळत आहे. यामुळे पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता अत्यंत खालावली असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जनावरांचे आरोग्य तसेच पिकांचे उत्पादनही या दूषित पाण्यामुळे बाधित होत आहे. प्रशासनाच्या आश्वासानंतरही उपाययोजना नाही. या गंभीर समस्येवर आवाज उठवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी 27 सप्टेंबर 2024 रोजी कारखाना गेटसमोर आंदोलन केले होते. त्यावेळी प्रशासनाने तातडीने बैठक घेऊन पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी 2 ते 3 महिन्यात अंमलबजावणी करण्याची लेखी ग्वाही दिली होती. प्रशासनाने आश्वासन देऊन आज एक वर्षाहून अधिक काळ उलटून गेला आहे, तरीही या समस्येवर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली दिसून येत नाही. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे स्थानिक नागरिक अधिक संतप्त झाले आहेत. स्थानिक नागरिकांची मागणी: सदर घटनेची गांभीर्याने दखल घेऊन कारखाना प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना करावी, अशी मागणी येथील स्थानिक नागरिक करत आहेत. पिकांचे नुकसान थांबवण्यासाठी राखेची योग्य विल्हेवाट लावणे आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी स्वच्छ पाणी पुरवठा करण्याची मागणी नागरिकांनी पुन्हा एकदा केली आहे. कारखान्याच्या प्रदूषणामुळे धोक्यात आलेले आरोग्य आणि शेती वाचवण्यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलणे आवश्यक आहे, असे येथील स्थानिक नागरिकांचे मत आहे.
राव शिंदे सहकारी साखर कारखान्यानजीक राहणार मी संतोष तुकाराम देसाई, आरग. पाणी कारखान्यामुळे पाणी सगळं दूषित झालेलं आहे आणि शेतीचे, जनावरांचे पाणी प्यायची व्यवस्था कारखान्यानं काय केलं नाही. त्यांनी आम्हासनी आश्वासन दिले होते, पाणी देतो, पाईपलाईन करतो, ह्या 2-3 वर्षाच्या पूर्वी. त्याच्यानंतर त्यांनी हालचाल काय अजून दिसत नाही. आम्ही कारखान्यात गेलो, तिने फक्त आम्हासनी आश्वासन दिल्यात, आज करतो, उद्या करतो, परवा करतो. आम्ही ह्या 2-3 महिन्यापूर्वी कारखान्याचा गेट बंद केला होता. तिने आम्हासनी MD साहेब, चेअरमन साहेब सगळ्यांनी आम्हासनी आश्वासन दिले, तुम्ही काय असं करू नका, आम्ही पाण्याची, जनावरांची पाण्याची प्यायची व्यवस्था करतो, असं म्हणून आम्हासनी आश्वासन दिले. ह्या कारखान्यामुळं, पाण्यामुळं हिरीतलं पाणी, बोरचं पाणी, आणि जनावरच्या पाण्याचं प्रश्न म्हणजे पाणी दूषित झालेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही कारखान्यावर तक्रार केली होती. त्यांनी काय अजूनपर्यंत दखल घेतली नाहीत. तरी कारखान्याच्या प्रशासनाने जनावराच्या पाण्याची पिण्याची व्यवस्था आणि माणसाची पाण्याची पिण्याची व्यवस्था तात्काळ करावी, ह्यांनासनी आम्ही म्हणजे धन्यवाद करतो.